जय भीम, नमोबुद्धाय. घेऊया आढावा आजच्या बातम्यांचा. महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रात असलेले खानावळ, हॉटेल, लॉजिंग, दूध डेअरी, किराणा दुकान, ब्युटी पार्लर, बार, रेस्टॉरंट व खाद्यपदार्थ तयार करणारे विक्रेता व आस्थापना यांना व्यवसाय करण्यासाठी त्यांच्या दुकानात काम करणाऱ्या कर्मचारी यांची आरोग्यविषयक तपासणी करून व्यवसायाच्या ठिकाणाची व दुकानाची सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांमार्फत पाहणी केल्यानंतर विहित नमुन्यांमध्ये सार्वजनिक आरोग्य विभाग, महानगरपालिका, दुसरा माळा, पंजाबराव बँकेच्या बाजूला, राजकमल चौक येथे अर्ज सादर करून आपल्या आस्थापनाचे आरोग्यविषयक ना हरकत प्रमाणपत्र घेण्यात यावे, असे जाहीर आवाहन डॉक्टर विशाल काळे, आरोग्य अधिकारी, महानगरपालिका यांनी केले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर विशाल काळे, वैद्यकीय आरोग्य अधिकारी, महानगरपालिका अमरावती. अमरावती महानगरपालिकेत सर्व खानावळी, hotels, lodging, beer shoppies, hair salon, spa तसेच जे खाद्यपदार्थ आहे त्यांचे बनवणे व वितरण करणे यासाठी संबंधित असणाऱ्या सर्व आस्थापनांनी आरोग्यविषयक नाहरकत प्रमाणपत्र घेण्याबाबत माननीय आयुक्त तथा प्रशासक यांनी ठराव मंजूर केलेला आहे. त्यानुसार सर्व आस्थापनांनी सार्वजनिक आरोग्य विभागात कागदपत्रे देऊन नाहरकत प्रमाणपत्र घेणं बंधनकारक आहे. अमरावतीकरांच्या आरोग्यासाठी व रोगांचे प्रतिलंब होऊ नये म्हणून सर्व आस्थापनांचे आपण तपासणी आणि नाहरकत प्रमाणपत्र देणार आहे. तरी सर्व आस्थापनांनी यासाठी सहकार्य दाखवावे व आपले नाहरकत प्रमाणपत्र शिवाय कोणतीही आस्थापना चालू नये असे आवाहन करण्यात येत आहे.